Narayangaon पोलिसांची रोड वाहतुकीचे नियम न पाळणाऱ्यांना युवक व वाहनधारक यांच्यावर कॉलेज रोडला नारायणगाव पोलीस ठाण्याचे A P I Mahadev Shelar, Narayangaon police station यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्याच्या हद्दीत दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी राप सबनीस विद्यालय तसेच सिनियर कॉलेज येथे मोटारसायकल स्वार यांचं प्रमाण व नियमबाह्य वाहन चालवणे अशा तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही स्वतः पोलीस स्टाफसह सदर ठिकाणी हजर राहून रोडवर तसेच वाहतुकीचे नियम न पाळणाऱ्यांवर खालीलप्रमाणे वाहतूक केसेस केल्या आहेत. एकूण केसेस पस्तीस, एकूण दंड ट्रिपल सीट दहा, विनापरवाना लायसन्स वीस, सीट बेल्ट कारवाई तीन, हेल्मेट कारवाई दोन, बुलेटचा आवाज आणि फॅन्सी नंबर प्लेट कारवाई करून पाच बुलेट पोलीस स्टेशनला जमा केल्यात. मुख्य संपादक आयुब शेख, नारायणगाव, जुन्नर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.